नमस्कार. उद्यापासून पुढील तीन दिवस म्हणजेच सहा, सात आणि आठ मे रोजी विदर्भ आणि मराठवाड्यातील या जिल्ह्यात विजा आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार वातावरणातील खालच्या थरात एक चक्राकार वाऱ्याची स्थिती मराठवाडा आणि लगतच्या भागावर असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे उद्यापासून म्हणजेच सोमवार, मंगळवार आणि बुधवार तर लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर बुधवारी सुद्धा विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज वर्तवलेला असून यावेळी पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा अंदाज वर्तविला असून यामुळे शेतकरी बांधवांनी आपली आणि आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेले आहे.